तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा निश्चितपणानं माडा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विषय होता आज फडणवीस साहेब साहेबांना भेटण्यासाठी आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहोत साहेबांची आत्ता जवळजवळ एक तास आमची बैठक सविस्तरपणानं झाली त्याच्यामध्ये आमच्या काय अडचणी होत्या मुद्दे होते त्याच्यावरती सविस्तरपणानं चर्चा झाली आणि त्यामध्ये सकारात्मक चांगल्या पद्धतीची चर्चा या ठिकाणी झालेली आहे आजच आम्ही काही प्रमुख ने नेते मंडळी वेळापूर या ठिकाणी बसून आज संध्याकाळी सात वाजता आमचा बैठकीमध्ये निर्णय घेऊ ज्या ज्या गोष्टीचं या ठिकाणी चर्चा झाली विश्लेषण झालं ते आमच्या कार्यकर्त्याच्या समोर मांडून संध्याकाळी सात वाजता बैठकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या त्या सकारात्मक निर्णय नाराजी तुमची नाराजी दूर झाली का राम तिकीट दिली त्यामुळे नाराज होते तुम्ही नाराजी दूर झाली का नाही आता ते तिकीटाचा विषय दिला संपून गेला परंतु इतर ज्या काही गोष्टी घडामोडी होत्या गेल्या दहा वर्षामधल्या अनेक अडचणी होत्या अनेक विषय होते आणि आमच्या बऱ्याचशा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या ज्या ज्या अडचणी होत्या त्या आज देवेंद्रजींच्या समोर या ठिकाणी मांडलेल्या आहेत नाही आज संध्याकाळी आम्ही बैठक घेतोय सात वाजता वेळा वेळापूर या ठिकाणी आणि सात वाजता बैठकीमध्ये आमचा निर्णय होईल त्या वेळापूर सोलापूर नाही बैठक अतिशय सकारात्मक झाली साहेबांनी सगळे मुद्दे आमचे जे होते त्याची चर्चाही चांगल्या पद्धतीने झाली आणि हेच विषय आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या समोर मांडणार आहोत आणि त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमत झालं की आम्ही निश्चितपणाने पुढील दिशा नाराज घेतून नाही म्हणूनच आज फडणवीस साहेबांनी इकडे बोलवल्यानंतर आम्ही आलेलो आहे या ठिकाणी अतिशय सकारात्मक आणि चांगली चर्चा झाली आणि ही चर्चा आमच्या सगळ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या बरोबर ठेवून आम्ही पुढील निर्णय घेऊ आणि तो तुम्हाला नाही आता आश्वासन ते आमच्या कार्यकर्त्यांमध्ये